मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्तांचा जन्म झाला, मग तेव्हाचा दिवस हा दत्तजयंती म्हणून साजरा करण्यात येतो. या दत्तजयंतीचा का उद्देश असावा किंवा दत्तांचा जन्म का झाला, तर पूर्वीच्या काळी अनेक असुर होते ज्यांचा की फार संहार माजलेला होता आणि त्यांचा संहार करण्यासाठी ब्रह्मदेवाच्या आदेशाने वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या रूपांमध्ये दत्त देवतेला जन्म घ्यावा लागला आणि तेव्हा त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तोच दिवस म्हणजे दत्त जयंतीचा दिवस. दत्त जयंतीला असं मानण्यात येतं की जे दत्ततत्व असतं हे पृथ्वीवर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीनं जास्त कार्यरत असतं, म्हणून दत्त जयंतीचा उत्सव बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. जन्मोत्सव कसा साजरा करतात या बाबतीत जर काही विचारणा, काही कारणमीमांसा पाहिली तर विशेष अशी माहिती बहुतेक तर कुठे नाही आहे, परंतु दत्त जयंतीच्या अगोदर 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करतात असा त्याचा प्रघात आहे. आणि त्यानंतर मग सात दिवसाचं पारायण केल्यानंतर भजन, कीर्तन, पूजा करतात, धूप आरती करतात, दीप आरती करतात व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद हा वाटप करत असतात. अशा प्रकारे दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. दत्तांचं जर आपण रूप पाहिलं तर ते मनमोहक रूप कशा प्रकारे साठवता येतं आणि कशा प्रकारे दिसतं याची जर आपण विचारणा केली तर त्यांच्या हातामध्ये कमंडलू आणि जपमाळ असते. हे कमंडलू आणि जपमाळ म्हणजे श्री ब्रह्मदेवांचं प्रतीक आहे असं मानलं जातं. तर त्याचप्रमाणे दुसऱ्या दोन हातांमध्ये शंख आणि चक्र असे दोन साधनं असतात, जे की श्री भगवान विष्णूचे प्रतीक ते मानले जातात. तर नंतरच्या दोन हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू असं शंकराचं प्रतीक असं हे दोन त्यांचे समजलं जातं. म्हणजेच त्रिगुणात्मक हा दत्त असतो जो तीन गुणांचा असतो. यांच्या बाबतीतली जी जन्मकथा आहे दत्तप्रभूंच्या बाबतीत तर ती फार अशी आपल्याला एक प्रकारे वेगळ्या दिशेला घेऊन जाणारी जन्मकथा आहे. या जन्मकथेमध्ये काय सांगितलं जातं की दत्तात्रय हा शब्द कसा आला, तर दत्त आणि अत्रेय यांचा दोघांचा मिळून हा दत्तात्रय हा शब्द बनलेला आहे. दत्तचा अर्थ काय की आपणच ब्रह्म आहोत आणि आपणच मुक्तच आहोत असा त्याचा अर्थ होतो. आत्मा आहोत म्हणजेच ही जी निर्गुणाची जी अनुभूती असते, ज्याला आहे ही निर्गुण अनुभूती, तो दत्त. अत्रेय म्हणजे काय, तर ऋषी अत्रींचा मुलगा म्हणजेच अत्रेय. अशा प्रकारे दत्तात्रेय हा दत्त व अत्रेय यांच्या संधीच्या संयोगानं बनलेला हा शब्द आहे. याच्या मागची कथा अशी सांगितली जाते की ऋषी अत्री हे पुत्रप्राप्तीसाठी कठोर असे तप करत होते. वृक्ष पर्वतावर त्यांची तपस्या चालू होती. त्यांच्या तपस्येमुळे इतक्या प्रमाणात प्रचंड प्रमाणामध्ये तपोबल वाढलं होतं की त्यामुळे पृथ्वीवर जास्त प्रकारे उष्णता जाणवू लागली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे तिन्ही देवांनी एकत्र येऊन त्यांना प्रसन्न होऊन ते तिथं प्रकटले आणि त्यांनी सांगितले की आम्ही तुझ्या तपश्चर्येनं प्रसन्न झालो आहोत, तपानं प्रसन्न आहोत, तर तुला काय वर मागायचा आहे माग. त्यावेळेस अत्री ऋषींनी त्यांना विनंती केली की आपण सर्वांनी माझ्या घरी जन्म घ्यावा.
तेव्हा ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवशंकरापासून दुर्वास हे असे तीन पुत्र जन्माला आले अत्रेय ऋषींच्या इथं. तसेच एक कन्याही जन्माला आली असाही उल्लेख सापडतो, जिचं नाव शुभात्री असा तिचा नाव होतं. त्याचप्रकारे दुसरी एक कथा अशा सांगितली जाते की प्रभू श्री दत्तांचा जन्म कशामुळे कशा प्रकारे झाला, तर राहूने सूर्यास गिळले होते आणि तेव्हा पृथ्वीवर सर्वत्र अंधकार माजला होता. सर्व सजीव सृष्टी ही धोक्यात येण्याची शक्यता होती. तेव्हा अत्रींनी सूर्यास राहूपासून सोडविले. यामुळे संतुष्ट होऊन शिव आणि विष्णू यांनी दुर्वास व दत्त यांच्या रूपात जन्म घेतला. अशा प्रकारे दत्तात्रयांचा जन्म आहे. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त असं म्हणतात. अवधूत म्हणजे काय, तर मी नेहमी आनंदात असतो, आनंदामध्ये नेहमी रमणारा, प्रत्येक क्षण हा वर्तमानात जगणारा. म्हणजे आपल्या लोकांना बऱ्याच वेळेस अशी सवय असते की आपण ज्या भूतकाळात घडलेल्या चुका आहेत त्याच्यापासून शिकवण तर घेतलीच पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये रममाण नाही झालं पाहिजे. आणि भविष्यकाळ हा आपल्या हातात असतो, परंतु त्याचा तेवढाही विचार न करावा की आपला वर्तमान आपल्या हातून निसटून जावा. हे सांगणारं जे कार्य आहे हे भगवान दत्तांचं आहे. त्यामुळे दत्त आपल्याला सांगतात की मी अवधूत चिंतन म्हणजे काय, तर मी नेहमी आनंदात रममाण असतो आणि प्रत्येक क्षण हा वर्तमानात जगत असतो. त्यांच्या मागे जी गाय असते ही गाय म्हणजे पृथ्वीचं प्रतीक आहे. तर चार श्वान असतात. हे श्वान म्हणजे कोण, तर चार वेदांचे प्रतीक आहेत. असे हे चार श्वान असतात. दत्तांचे गुरु, दत्तांनी पृथ्वीला आपलं गुरु केलेलं होतं. कारण दत्तांचं म्हणणं असं होतं की पृथ्वी एवढं सहनशील ह्या जगामध्ये कोणीच नाही, पृथ्वी एवढं सहनशील हे कोणीच नसतं, म्हणून त्यांनीच तिला आपल्या अंगी सहनशीलता बांधता यावी म्हणून ही शिकवण आपल्याला देण्यासाठी पृथ्वीला त्यांनी गुरु मानलं होतं. पृथ्वी नुसती सहनशीलच आहे का, तर तसंही नाही. तर पृथ्वी सहनशील असण्यासोबत सहिष्णूसुद्धा आहे. सर्वांचाच भार ती स्वतःवर पेलते. पापी लोकही तिथंच राहतात आणि पुण्यवान देखील लोक तिथंच राहतात. ह्या सर्व वाईट आणि चांगलं ह्या सर्व सर्व गोष्टीचा भार त्या पृथ्वीवर असतो. असंच आपलं आयुष्य असतं. आपल्यासोबत नेहमीच चांगल्या गोष्टी घडतात असं नाही, आपल्यासोबत चांगल्याही गोष्टी असतात आणि वाईटही गोष्टी असतात. गोड अनुभवसुद्धा असतात आणि कडू अनुभवसुद्धा असतात. त्यासाठी ह्या सर्वांना सोबत घेऊन कसं पृथ्वी आपण पुढे जायचं म्हणून त्यांनी पृथ्वीला आपलं गुरु मानलं होतं आणि पृथ्वीकडून सहनशीलता आणि सहिष्णुता हे गुण अंगीकारण्यासाठी त्यांनी पृथ्वीला गुरु मानून घेतलं होतं. तसेच अग्नीला देखील त्यांनी गुरु मानलं. कारण का, तर त्यांनी अग्नीपासून हा संदेश दिला की आपला देह हा क्षणभंगूर आहे, क्षणार्धात ह्या अग्नीत नष्ट होऊ शकतो, परंतु आत्मा हा चिरंतन असतो. म्हणून क्षणभंगूर देहाचा तुम्ही सदुपयोग करा, पुण्यकर्म करा आणि चांगल्या कर्माच्या योग्य रूपानं तुम्ही पुढे आयुष्यात जात राहा. हा संदेश देण्यासाठी प्रभू श्री गुरुदेव दत्तांनी अग्नीला देखील गुरु मानलं होतं. अशा प्रकारे श्री दत्तांचा जन्म आणि ह्या निमित्ताने दत्तजयंती.